सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज ज्यांची तपोभूमी आणि समाधीस्थान
सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या समाधी स्थळावरती आपण आता नतमस्तक होत आहोत.
जिथे आहे तिथलं सरला बेटाच्या शेजारी सावखेड गंगा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथील ह्या पावनभूमीमध्ये आत्ता आपण उभे आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, अशा कर्मनिष्ठ शेतकऱ्याकडे आपण आत्ता हा कांद्याच्या रोप पेरणीचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. मागील एक पाच सहा दिवसापासून पावसाने उघड दिल्यामुळे खऱ्या अर्थानं रोपवाटिका तयार करण्याची कामं, रोपं टाकण्याची कामं, रोपं पेरण्याची कामं सुरू झाली आहे. नवे नवे तर त्या कामाला गती मिळालेली आपण मागील एक दोन दिवसापासून पाहू शकतो. ह्याच अनुषंगाने आज हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. ज्या क्षेत्रात आपण आत्ता उभे आहोत सरासरी पंचवीस ते सव्वीस गुंठे एक क्षेत्र आहे आणि या ठिकाणी कांद्याची रोपवाटिका सुरू करण्याचं काम सुरू आहे. सदरची रोपवाटिका ही एस पी ॲग्रोचं जे हाताने मानवचलित जे यंत्र आहे त्या यंत्राच्या साहाय्याने ह्या रोपवाटिकेत बी टाकण्याचं काम सुरू आहे. सरासरी चार किलो बियाणं म्हणजे एक पायली जर बियाणं आपण घेतलं तर सदर एका पायली बियाण्यामध्ये सात ते आठ गुंठ्याच्या आसपास क्षेत्र होतं आणि तयार झालेल्या रोपात नंतर दोन सव्वा दोन अडीच किलोमध्ये प्रति एक एकर लागवड होत असते. ज्या शेतकऱ्याकडे आपण आत्ता आलेलो आहोत त्यांनी राजवर्धन जी एम सीडचा राजवर्धन ह्या वाणाची निवड केलेली आहे आणि सदर बियाण्याला बीजप्रक्रिया करून पेरणीचं काम सुरू आहे. तसेच सदर बियाण्यापूर् पेरण्यापूर्वी ह्या रानामध्ये आपण ह्या रोपाला जो शिफारसीत रासायनिक खताचा खताची मात्रा किंवा डोस टाकायला पाहिजे तो या ठिकाणी आपल्याला फुकलेला दिसतोय. तसेच यामध्ये एक थोडीशी गडबड अशी होऊ शकते, जे शेतकरी मानवचलित यंत्राच्या साहाय्याने हाताने ओढण्याचं जे यंत्र आहे त्या यंत्राच्या साहाय्याने रोप पेरतात, त्यांनी रोप पेरण्यापूर्वी जरी खत हे अगोदर तयार झालेल्या रानात फुकलं आणि नंतर बियाणं पेरलं तरी चालतं. परंतु हेच जर ट्रॅक्टरच्या साहाय्याने जे पेरणी यंत्र आलेले आहे त्या यंत्राच्या साहाय्याने जर आपल्याला रोप जर पेरायचं असेल तर बियाण्याची बी जर पेरायचं असेल तर बियाण्याची पेरणी झाल्यानंतर वरून आपल्याला शिफारसीत खताची मात्रा द्यायची आहे. जर खत आपण अगोदर फुकलं आणि नंतर जर बियाणं पेरायला गेलो ट्रॅक्टरनी तर ते खत एका ठिकाणी वराम्यात सारा साऱ्यात गोळा होऊ शकतं. ही माहिती यातून आपल्याला द्यायची होती. निश्चितच ह्या शेतीचे जे मालक आहे ह्या शेतीचे जे मालक आहे ते आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच ज्या कंपनीचं बियाणं आपण खरेदी केलेलं आहे त्या कंपनीचे सर्वेसर्वा मुसमाडे साहेबसुद्धा आपल्याबरोबर या ठिकाणी आणि हा योगायोग त्रिवेणी संगम आपल्याला या ठिकाणी म्हणावा लागेल का बियाणं विक्रेता बियाणं निर्माता म्हणजे बीज उत्पादन कर तयार बी बीज उत्पादन करणारी कंपनी, बियाणं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणारा मधला दुवा म्हणजे कृषी विक्रेता, आणि ते बियाणं प्रत्यक्ष शेतकऱ्यावर बळीराजा कास्तकार जो आहे तो, असा हा त्रिवेणी संगम या ठिकाणी झालेला आहे. बियाणं उत्पादक कंपनीचे मालक या ठिकाणी उभे आहेत, कृषी विक्रेता या नात्याने मी स्वतः या ठिकाणी उभा आहे आणि ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये सदरच्या बियाण्याची पेरणी सुरू आहे ते शेतकरी या ठिकाणी उभे आहे. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते. किती किलो बियाणं आणलंय राजवर्धनचं, जी एम सीडचं राजवर्धन तुम्ही?
आता सध्या आहे आपलं पंचवीस ते सव्वीस गुंठेवर, तर आपलं याच्यात बारा ते तेरा किलो पडणार आहे.
सव्वीस गुंठे क्षेत्र आहे. बर, तेरा किलो बियाणं पडेल. बर,
आणि आपला दुसरा टप्पा जो आपण कपाशीच्या क्षेत्रामध्ये जो लावणार आहे तो थोडा लेट आपण सहा ते सात दिवस किंवा अजून दहा दिवस पण जाऊ शकतो.
हां, म्हणजे टोटल हे पंचवीस गुंठे क्षेत्र आहे आणि ह्या पंचवीस गुंठ्यामध्ये दोन टप्प्यात तुम्ही रोप टाकणार आहे, बरोबर.
हां, टाक
आणि मग आता टोटल सदर पूर्ण या पंचवीस गुंठा रोपवाटिकेसाठी तुम्ही किती किलो बियाण्याची खरेदी केलेली आहे?
बारा ते बारा किलो तेरा किलो
बारा ते तेरा किलो बियाणं, म्हणजे तुमच्याकडं सरासरी एका किलोमध्ये दोन गुंठ्याच्या आत बाहेर रान, म्हणजे ठोकळ पातळच बी तुम्ही पेरतात, बरोबर.
दोन गुंठे हो लागत. हां
सदरच्या बियाण्याला तुम्ही बीज प्रक्रिया सुद्धा केलेली आहे, बेसलला खताची मात्रा सुद्धा तुम्ही टाकलेली आहे.
हो केलेले, फुकून दिलेले
किती वर्षापासून राजवर्धन ही जी व्हरायटी आहे, हा जो क्रांतिकारी वाण आहे जी एम सीडचा, ह्या वाणाची तुम्ही लागवड करता?
चार वर्ष.
चार वर्ष. आणि पहिल्यापासून यंत्राच्या साहाय्यानेच रोपवाटिका तयार करतात का हाताने फुकतात?
हो हो नाही नाही यंत्राचे.
यंत्र यंत्राच्या साहाय्याने रोपवाटिका तयार केल्याचे फायदे सांगू शकता?
बी आहे ना एक अंतर चांगलं पडतं, दोन गुंठे एक किलोच पडतं आणि प्लस एक साडेचार ते पाच इंच गॅप राहतो दोन सरीमध्ये.
बर बर बर. हे दोन ओळीतलं अंतर किती आहे?
हां, साडेचार ते पाच इंच.
पाच इंच,
आणि ट्रॅक्टरमध्ये काय होतं तर ट्रॅक्टरमध्ये सहा इंच येतं, सात इंच.
सात इंचचं अंतर ट्रॅक्टरचं, साडेसहा ते सात इंच
आणि ते त्याच्यात काय होतं, तो जो जी सरी राहते जी बी पेरतं त्याच्यात त्याच्यात तो कांदा दाट होतो, बी दाट होत.
दाट होत.
याच्यात ते काय सर असं समप्रमाणात पडून जातं आणि कांद्याची जी आपल्याला नाळ जी म्हणतो आपण ती एकदम परफेक्ट भेटते. आपल्याला बी फेकून द्यायचं काही कामच राहत नाही.
बर.
आपण जे म्हणतो केसवानी रोपे हे ते.
तत्पूर्वी आपली एक चूक झाली, तुमचं पूर्ण नाव आणि गाव तुम्ही सांगायला पाहिजे. तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार, माझे नाव गणेश भाऊसाहेब खटाणी, राहणार सावखेडगंगा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज विशेष आमंत्रित आपण तुम्हाला यासाठी केलं आहे, मी दोन हजार एक पासून कांदा बियाणं विक्रीचा व्यवसाय करतो, परंतु मागील सहा वर्षामध्ये राजवर्धन हे जे बियाणं आहे जी एम सीडचं, ह्या वाणाला शेतकरी बांधवांकडून प्रचंड मागणी आहे.
खूप खूप धन्यवाद. बर.
आता ही मागणी जर पाहायला गेलं माहेगाव देशमुख ते पैठण हा गोदावरी माईचा पट्टा आणि प्रवरा माईचा, म्हणजे जे प्रवरा माईचं खोरं आणि गोदामाईचं जे खोरं आहे तर मोठ्या प्रमाणात राजवर्धन या बियाण्याची लागवड होते.
पैठण. हो
काय देताय तुम्ही शेतकऱ्याला नेमकं असं?
साहेब, मी प्रथमतः माझी ओळख तुम्हाला सांगतो. मी गुरुदास अशोक मुसमाडे, संचालक जी एम सीड्स. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे असं सांगतो, माझे वडील डॉक्टर अशोकराव माथाजी मुसमाडे मुसमाडे साहेब हो.
मुसमाडे साहेब विद्यापीठात
तर वडील विद्यापीठामध्ये गेले पस्तीस वर्ष शास्त्र वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून काम करत होते.
वरिष्ठ शास्त्रज्ञ होते आपले, म्हणजे चार पाच तालुके त्यांना ओळखतात.
हो. तर त्यांच्या भाजीपाला व विविध पिकांमध्ये ते पूर्ण भारतात प्रचलित फेमस असलेले तेवीस वाण त्यांनी संशोधित केलेले आहे. आणि वडील रिटायर झाल्यानंतर आणि रिटायरमेंटच्या आधी त्यांनी सहा वर्ष कठोर परिश्रम घेऊन राजवर्धन हा वाण आम्ही संश मास सिलेक्शनमधून संशोधित केलेला आहे.
वा वा वा,
आणि हा वाण ह्या वाणाचे गुणधर्म असे तुम्हाला सांगतो. डबल पत्तीचा कांदा आहे, आकर्षक गुलाबी रंग आहे, साठवणुकीमध्ये का कांद्याचा कलर बिस्किट कलर होत नाही, कांद्याचा गुलाबी रंग आहे तसाच टिकून राहतो.
टिकून राहतो.
आणि दुसरं म्हणजे साठवणूक क्षमता चांगली आहे, उत्पन्नाला चांगला आहे आणि त्याची रोगप्रतिकार क्षमता जी म्हणतो आपण रेजिस्टन्स पॉवर, तो पण खूप चांगला आहे.
बरोबर.
म्हणजे रेजिस्टन्स पॉवर, रोगप्रतिकारक शक्ती शक्ती आपण कशामुळे आपण मेंटेन ठेवू शकतो, कारण की आपण जे बल्ब सिलेक्शन करतो ते एकदम हेल्दी बल्ब सिलेक्ट करतो. म्हणजे जे बल्ब प्रोडक्शनचे जे प्लॉट आहे त्याला ट्रीटमेंटच त्या पद्धतीनं म्हणजे निरोगी ठेवून ते बल्ब तयार करतो आपण सीड प्रोडक्शनसाठी. त्याच्यामुळं आपला हा जो बल्ब टू सीड आणि बल्ब टू सीड प पासून जे बियाणं तयार होतं ते परत त्या सीडपासून जे बल्ब तयार होतात ते पण निरोगी बल्ब तयार होतात. म्हणजे शेतकऱ्याला इतर वाणापेक्षा आपण जे म्हणतो फवारणीचे एक दोन फवारण्या थोड्या कमी लागतात. म्हणजे जी आपण रेजिस्टन्स म्हणजे रोगप्रतिकार क्षमता आहे ती खूप चांगली आहे याची, ह्या कांद्याची.
लागवडीनंतर किती दिवसात हा वाण काढणीस तयार होतो?
पुनर्लागवड केल्यानंतर रोपाची हा कांदा एकशे वीस दिवसामध्ये तयार होतो, पूर्ण चार महिन्याची व्हेरायटी.
म्हणजे पूर्ण चार महिन्याची वर. बरोबर.
आता आम्ही नवीन एक श्रीवर्धन म्हणून एक नवीन व्हेरियंट डेव्हलप केलेला आहे.
बर, वा वा वा,
तो शंभर ते एकशे पाच दिवसात निघणारा वाण आहे. तो तो वाण काढण्याचं उद्दिष्ट असं आहे आमचं, काही भागामध्ये लोकांचे कांदे एका पाण्याअभावी कांदे कॉलॅप्स होतात, फोर्स्ड मॅच्युरिटी येते, म्हणजे पाण्याअभावी लवकर तो कांदा ओढून येतो आणि त्या कांद्याला साठवणूक क्षमता मिळत नाही. कांदा लवकर साठवणुकीमध्ये अपरिपक्व कांदा आपण जे म्हणतो ते शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेता आम्ही एक अजून एक नवीन व्हेरायटी डेव्हलप म्हणजे आता ते ह्या वर्षीपासून शेतकऱ्यांमध्ये आता काही आपण डेमॉन्स्ट्रेशनसाठी देणार आहे श्रीवर्धन म्हणून व्हेरायटी.
श्रीवर्धन.
तर हा एक वाण शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरेल. आणि ह्या वाणाचे गुणधर्म गुलाबी रंग आहे, चमकदार गुलाबी, साठवणूक क्षमता सहा महिन्यापर्यंत साठवणूक क्षमता आहे आणि डबल पत्तीचा कांदा आहे.
निश्चितच हा वाण तुम्ही लवकरात लवकर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचावा, त्याच्या चरणी समर्पित करावा. याचं कारण असं, ज्या शेतकऱ्यांना शेवटचे एक दोन पाणी कमी पडू शकतात त्या शेतकऱ्यांसाठी श्रीवर्धन हे एक खऱ्या अर्थाने वरदान असणार आहे. तसेच आपण गंगामाईच्या कुशीत काम करत असताना शेवटचं पाणी आपले संपतात, बंधाऱ्याचे पाणी संपलेले असतात आणि खाऱ्या पाण्यामुळे आपण काशीहून आणतो विशीत आल्यानंतर सांडण्याची शक्यता असते किंवा शेवटच्या पाण्यावाचून कांदे जातात किंवा खराब होतात. तर ते शेवटचं पाणी वाचवण्याच्या अनुषंगाने हे तुम्ही जे संशोधन करत आहात श्रीवर्धन, हे शंभर टक्के हे एक वरदान, परिपूर्ण वरदान असणार आहे.
हो हो श्रीवर्धन हा भारतीय शेतकऱ्यांसाठी आपण नवीन वाण तयार केलेला आहे. आणि दुसरं एक तुम्हाला सांगायचं, गेल्या चार वर्षापासनं आपला गंगामाईच्या कुशीमध्ये आमचा हा राजवर्धन जो कांदा वाण आहे हा येथील शेतकऱ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे साहेब.
हां, वा वा वा.
म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला दोन हजार वीसमध्ये राजवर्धन घेतलं, मी अभिमानाने सांगतो साहेब, तो शेतकरी आजही राजवर्धन वापरतो. उत्पन्न चांगलं आहे, डबल पत्ती आहे, साठवणूक क्षमता चांगली आहे. आणि आज मी तिला शेतकऱ्यांच्या भुसाऱ्यामध्ये असलेले कांदे मार्केटला नेल्यानंतर इतर कांद्यापेक्षा दोनशे ते दीडशे रुपयांनी जास्त भावाने विकले जातात साहेब.
निश्चितच पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस मुसमाडे साहेबांनी तीन पेट्या आपल्याला बळजबरी दिल्या का साहेब हे बियाणं तुम्हाला विकायचं आहे, आणि मग कुठली कंपनी नवीन कंपनी आपण रडत खडत तोंड वाकडं करत त्यातल्या दोन पेट्या आपण विकल्या होत्या, हे तुम्हाला आठवतं.
बर हो.
आणि निश्चितच त्या दोन पेट्या विकल्यानंतर ज्यावेळेस साहेब प्रोडक्शन मिळालं, कांदे चाळीत गेले आणि विक्रमी बाजारभाव त्या शेतकऱ्यांना मिळाला, तिथून पुढं खऱ्या अर्थानं आमचा आत्मविश्वास वाढला. त्या सर्व चाळींच्या व्हिजिट आपण केल्या आणि निश्चितच त्यांनी सांगितल्याप्रमाणे आकर्षक गुलाबी एकाच आकाराचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता, मजबूत पत्ती आणि अधिक रोगप्रतिकारक क्षम असणारा हा वाण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या सेवेत, शेतकऱ्यांच्या चरणी समर्पित केलेला हा वाण शेतकऱ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला आपण मागील पाच सहा वर्षापासून बघत आहोत. येणारा तुमचा जो श्रीवर्धन हा जो कांद्याचा वाण आहे, या वाणाकडून शेतकऱ्यांना सुद्धा खूप काही अपेक्षा आहे. शेवटच्या पाण्या वाचून आपल्या गंगामाईच्या कुशीतील कांदे जातात, त्या अनुषंगाने शंभर दिवसात येणारा वाण म्हणजेच एक पाणी कमी लागणारा हा वाण आहे आणि ह्या वाणाकडून खरोखर सर्वांना अपेक्षा आहे येणारा हा वाण लवकरात लवकर आपण विक्रीसाठी उपलब्ध करून द्यावा. येणाऱ्या रब्बी हंगामाच्या तुमच्या आणि आमच्या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना येणाऱ्या रब्बी हंगामाच्या कांद्या उन्हाळ कांद्याच्या सीझनच्या खूप खूप शुभेच्छा.